नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सातव्या वेतन आयोगानुसार आश्वासित प्रगती योजनामध्ये सुधारणा करण्याबाबत मंत्रिमंडळात बैठकीत निर्णय. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात आलेली आश्वासित प्रगती योजनामध्ये सुधारणा करण्याबाबत चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. त्या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रसिद्धीपत्रक नि-, निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयात सुधारणा करणे, त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगामध्ये शून्य तीन लाभाच्या सुधारित सेवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या शासन निर्णय दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत वित्त विभागाच्या सदर विषयात माजी मंत्रिमंडळाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना अंतर्गत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सहापासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यात्मक अथवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदांना लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यास माननीय मंत्रिमंडळाकडून दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार झिरो तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनांतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यात्मक अथवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यास दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या झालेल्या मान्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. प्रसिद्धीपत्रक पुढीलप्रमाणे.